अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणार.
अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूं तुझे, देख।
आज महाराष्ट्रातला एक दळभद्री नेता ज्याची सुनता झाली आहे असा जितुद्दीन म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी हिंदूंची अस्मिता असणारं प्रभू श्रीरामाच्या बद्दल अपशब्द वापरले आणि त्यांनी असं म्हणले की प्रभू श्रीरामांनी 14 वर्ष वनवासात असताना मांसाहाराचं भक्षण केलं. मुळात जितेंद्र आव्हाडला त्याचा मतदारसंघ हा मुस्लिम बहुल आहे आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी हिंदूंच्या देवदेवतांवरती बोलण्याचा जितुद्दीन तुला अधिकार नाही. भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुणे शहराच्या माध्यमातून आम्ही जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाड पुणे शहरात आल्यानंतर तुला याचं योग्य भाषेमध्ये उत्तर मिळेल हे नक्की.